नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस बलात्काराच्या घटना इतका वाढत चाललेल्या आहेत की खरंच आपल्याला शरम वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे. आजचीच घटना घ्या. आज पुण्याच्या स्वारगेट एस टी स्थानकावरती एका बंद शिवशाही बसमध्ये पहाटे साडेपाच वाजता एका मुलीवरती अत्याचार झाला, बलात्कार झाला. आज जो अत्याचार करणारा आहे दत्ता, त्याचं नाव दत्ता गाडे म्हणून आहे. त्याच्यावरती ऑलरेडी चार गुन्हे आहेत. त्यांनी त्या मुलीला फसवलं अक्षरशः. पहाटे ती फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकावरती साडेपाच वाजता आली. तिचा पाठलाग करत करतच हा आला, तिच्याशी लगट केली, तिच्याशी चर्चा केली आणि ही बस लागलेली आहे ती नाही, ती ज्या बसमध्ये बसली होती ती बस नाही, तर त्याच्या शेजारची जी बस आहे तिच्यामध्ये बस, ती बस फलटणला जाणार आहे असं सांगून तिनं त्या आणि त्या दत्ता गाडेने तिला त्या बसमध्ये नेलं. बसमध्ये अंधार होता तरी टॉर्चच्या लाईटमध्ये तुम्ही बसू शकता, नंतर बस सुरू होईल वगैरे वगैरे संवाद साधला. ती मुलगी बसमध्ये बसल्यावर त्यांनी दार लावलं आणि तिच्यावरती बलात्कार केला. स्वारगेट एस टी स्थानकामध्ये घडलेला हा जो प्रकार आहे हा पुणेकरांवरती एक प्रकारचा काळा डाग आहे. याची कारणे अनेक आहेत. स्वारगेट एस टी स्थानक हे चोवीस तास गजबजलेलं असतं. शिवाजीनगरचं घ्या, पुणे स्टेशनचं घ्या, तीनही बस स्थानकं चोवीस तास गजबजलेली असतात. अहोरात्र तिथे वर्दळ असते. स्वारगेटला जवळपास वीस सुरक्षा रक्षक आहेत, सिक्युरिटी गार्ड्स आहेत. तिथे एस टी स्थानकावरती तिथे ड्रायव्हर, कंडक्टर ते मुक्कामला सुद्धा असतात, प्रवासी असतात. अशाही परिस्थितीमध्ये तिथे एका बंद बसमध्ये एका मुलीवरती अत्याचार होतो. पुणे खरंच सुरक्षित राहिलं आहे का? यापूर्वी सुद्धा सहा महिन्यापूर्वी सासवडच्या, पुण्यातून सासवडला जाणारा जो बोपदेव घाट आहे त्या घाटामध्ये एका मुलीवरती सामूहिक बलात्काराचा प्रकार झाला. त्यावेळी सुद्धा हा प्रश्न उपस्थित झाला होता. त्या ठिकाणी चार जणांनी एका मुलीवरती आणि तिच्या मित्राला मारहाण करून त्या मुलीवरती अत्याचार केला होता. दहा पंधरा दिवसांनी ते आरोपी सापडले पोलिसांना. तो प्रकार झाला त्यावेळेस भरपूर चर्चा झाली की पुणे खरंच महिलांसाठी सुरक्षित राहिलं आहे का? आता स्वारगेटमध्ये हा जो आजचा प्रकार घडलेला आहे त्यानिमित्ताने पुन्हा एकदा या विषयावरती चर्चा सुरू आहे की पुणे महिलांसाठी सेफ राहिलं आहे का? पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, शिक्षणाचं माहेरघर, ऐतिहासिक शहर. पुण्यामध्ये अशा घटना होत नसतील असं आपल्याला वाटतं, परंतु स्वारगेटच्या घटनेनंतर शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी तिथे जाऊन ज्यावेळेस बसमध्ये पाहणी केली ज्या बंद बसेस होत्या त्या बंद बसेसमध्ये कंडोमची पॉकेट, दारूच्या बाटल्या, महिलांचे अंतर्वस्त्र असं सगळं पडलेलं होतं. आणि वसंत मोरेंचा थेट आरोप आहे की स्वारगेट बस स्थानकाच्या या बंद बसेसचा लॉजिंग सारखा वापर होत आहे आणि रोज या ठिकाणी बलात्कार होतात. म्हणजे स्वारगेटचे जे आगार प्रमुख असतील ते काय झोपा काढतात का, ते काय करतात, त्यांना सुद्धा जाब विचारायला पाहिजे. आणि सेक्युरिटी गार्ड वीस असतानाही असे प्रकार जर होत असतील तर त्या सिक्युरिटीचा उपयोग काय? वसंत मोरे आणि त्यांच्या समर्थकांनी ते सिक्युरिटी गार्डचं ऑफिस फोडून टाकलं, साहजिक आहे, त्यात वावगं काहीच नाहीये. या घटनेवरती आता संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारलंय की महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी सुरक्षित जागा राहिली कुठे? सुषमा अंधारे यांनी या विषयावरती फार कडक शब्दामध्ये ताशेरे ओढलेले, कडक शब्दात बोलले. विधान परिषदेच्या उपसभापती सभापती नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा या विषयावरती भाष्य केलेलं आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी सुद्धा चिंता व्यक्त केलेली, हे काय चाललंय, काय समाज नेमका कोणत्या दिशेने चाललेला आहे आणि महिलांना पुणे चोवीस तास सुरक्षित आहे असा आपण जो डांगोरा पेटतो, प्रत्यक्षात तशी वस्तुस्थिती नाही हे या घटनेने दाखवून दिलेलं आहे. फक्त स्वारगेट एस टी स्थानकावरतीच हा प्रकार घडला म्हणून ही विषय आहे का, तर नाही. मी आता जाणीवपूर्वक यासाठी बोलतो आहे, अशीच परिस्थिती Pune railway station, Pune S T स्थानक, अशीच परिस्थिती शिवाजीनगरचं एस टी स्थानक आणि राज्यातल्या बहुतांश शहरामधल्या एस टी स्थानकांवरती अशीच परिस्थिती आहे जवळपास. कारण परिवहन खातं झोपलेलं आहे. परिवहन खात्याला बंद बसेसची सुरक्षा थोडक्यात त्याच्यामध्ये त्यांचं त्यांचं रक्षणच करता येत नाही. बंद बसेसमधून त्यांचे स्पेअर पार्ट चोरले जातात वगैरे वगैरे. ते सताड सगळं खुल्लं असतं डेपो, कुठलाही डेपोत जातो मी, अगदी ग्रामीण भागातल्या तालुका पातळीवरच्या डेपोला गेलं तर ते सताड उघडं असतं, तिथं चोऱ्या वगैरे होतात. हा एक प्रकार जो झालेला आहे हा प्रकार अत्यंत म्हणजे मान खाली घालायला लावणारा प्रकार आहे. त्यानिमित्ताने परिवहन खात्याची आता संपूर्ण चिरफाड करायची वेळ आलेली आहे. परिवहन खातं म्हणजे एस टीमध्ये हा प्रकार घडला, त्यानिमित्ताने गृह खातं काय करतं? मुळात पोलिसांना आता कोणी घाबरेनसंच झालेलं आहे. जो दत्ता गाडे ज्यांनी बलात्कार केला त्याच्यावरती चार गुन्हे आहेत, शिक्रापूरचा येतो आणि तो फरार झाला. त्यांनी हा प्रकार केला, ती मुलगी घाबरली बिचारी, तिथून बाहेर आली आणि ती सरळ दुसऱ्या म्हणजे फलटणच्या दिशेने जायचा विचारत होती, पण नंतर तिने धाडस करून पोलिसांकडे गेली, मैत्रिणीला घेऊन धाडस करून ती पोलिसांकडे गेली, गुन्हा दाखल केला. दरम्यानच्या काळामध्ये हा दत्ता गाडे फरार झाला. आता पोलिसांची पाच सहा पथकं झाली, त्याचा शोध घेत आहेत. शिक्रापूर आणि शिरूर या परिसरामध्ये त्याच्यावरती ऑलरेडी चार गुन्हे दाखल आहेत. पण गुन्हेगार अशा प्रकारे जर शहरामध्ये मोकाट फिरत असतील तर याला जबाबदार कोण? पोलिसांना कोणी घाबरत नाही. हे गुन्हेगार मोकाट आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये तडीपार असलेले गुन्हेगार, मोक्काचे आरोप असलेले गुन्हेगार हे सुद्धा जेलमधून बाहेर होते, सर्रास फिरत होते. आजही तीच परिस्थिती कायम आहे. परवाचा प्रकार, केंद्रीय मंत्र्यांच्या केंद्रीय मंत्री आपले मुरली मोहोळ त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्याला गजा मारणे, जो कुख्यात गुंड आहे त्याच्या टोळीच्या लोकांनी जाऊन बेदम मारला. केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा पोलिसांवरती ताशेरे ओढले. पोलीस काय करतात, पोलिसांना कोणी भीत नाही, पुण्याचे पोलीस काय झोपलेत का वगैरे वगैरे मंत्री बोलले. पण सामान्य माणूस तरी सुरक्षित आहे का? तर नाही. शहरीकरण इतकं वेगाने वाढतंय. पुणे काय, Pimpri Chinchwad काय, मुंबईची ते परिस्थिती फारच विचित्र आहे. ठाण्याची तीच परिस्थिती आहे. नाशिक, औरंगाबाद म्हणजे आता तर छत्रपती संभाजीनगर आपण म्हणतो, नंतर नगर म्हणजे अहिल्यादेवी नगर म्हणतो. ह्या सगळ्या शहरीकरण झालेल्या मोठ्या ह्याच्यामध्ये शहरांमध्ये आज जवळपास अशी परिस्थिती आहे की तिथे पोलिसांची जबाबदारी म्हणजे पोलिसांना कोणी भीतच नाही, गुंड तर भीतच नाहीत. त्याच्यामुळे अशा घटना सर्रास होतात. आणि जे गुंड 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 गुन्हेगार, टपोरी, गर्दुल्ले जे रात्रीच्या वेळेस फिरत असतात ते सर्रास अशा प्रकार करायला धाडस म्हणजे धजावतात. याला जबाबदार समाज सुद्धा तितकाच जबाबदार आहे. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस आजूबाजूला लोक सुद्धा होते, कर्मचारी होते, एस टीचे कर्मचारी सुद्धा होते. जर हा प्रकार घडत असताना थोडाफार त्याचा सुगावा लागला असता तर त्याला रोखता आला असता. सुदैवाने सी सी टी व्ही तिथे होते स्वारगेटमध्ये, त्या सी सी कॅमेऱ्यामध्ये तो आरोपी कैद झाला. त्याच्यामुळे पोलिसांना लक्षात आलं की हा अमुक अमुक नामचीन एक गुंड आहे. आज Pimpri Chinchwad शहरामध्ये पाहिलं तर साडेतीन साडेचार हजार सी सी कॅमेरे सगळ्या शहरात बसवलेले आहेत. सत्तर टक्के सी सी कॅमेरे बंद आहेत. कुठे गुन्हा घडला तर नेमका सी सी कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्यावरती तो आरोपी, ती घटना, त्याच्यावर पोलिसांना माग काढता येतो. पण आज या शहरामध्ये सुद्धा तशी परिस्थिती राहिली नाही. Pimpri Chinchwad सुद्धा महिलांच्या दृष्टीने आता दिवसेंदिवस असुरक्षित होत चाललेला आहे. तुम्ही रात्रीच्या वेळेस फिरलात, मध्यरात्री जर फिरलात बारानंतर, तर या शहरामध्ये आजही टपोरी मुलं, गुंड, गुन्हेगार मोकाट फिरत असतात. पोलिसांचा वचक बिलकुल राहिलेला नाही. स्वारगेटची जी घटना आहे या घटनेच्या निमित्ताने या गोष्टीवरती बोलायला पाहिजे. आणि जोपर्यंत समाज, लोक, आजची तरुण पिढी या विषयावरती रिॲक्ट होत नाहीत ना, तोपर्यंत सरकारला सुद्धा त्याचं गांभीर्य कळणार नाही. सुदैवाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अत्यंत संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. त्यांनी तातडीने ह्या विषयावरती पुणे पोलीस आयुक्तांना फोन केला, माहिती घेतली आणि कठोर शासन करायचं त्यासाठी त्याला कडक जितकं तुम्हाला गुन्हा दाखल करता येईल तसे आदेश पण दिलेले आहेत.
आता पालकमंत्री अजितदादा पण त्या विषयावरती बोलतील, चंद्रकांत पाटील सुद्धा बोलतील. हा भाग सगळा झाला, परंतु याच्यामध्ये महिला मुली यांनी सुद्धा काही गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. मागे हिंजवडीला असा प्रकार घडला होता की हिंजवडीला कंपनीतून कॅबमधून जाणाऱ्या मुलीवरती अत्याचार झाला होता. त्यावेळेस सर्व I T कंपन्यांना सांगितलं होतं की एखादी एक मुलगी जर जात असेल तर त्या कॅबमध्ये ड्रायव्हर बरोबर दुसरा एक सिक्युरिटी गार्ड सुद्धा असला पाहिजे. ती मुलगी केव्हा घरी पोहोचते त्याचा रिपोर्ट त्या कंपनीमध्ये असला पाहिजे. पुणे शहरामध्ये सुद्धा रिक्षा चालकांच्या बाबतीत सुद्धा असे काही प्रकार घडले. रिक्षा चालकांनी अत्याचार केल्याचे प्रकार घडले, त्यावेळेस पोलिसांनी त्या बाबतीत दखल घेतली आणि रिक्षा चालकांची मीटिंग घेऊन या विषयावरती कडक शब्दामध्ये तंबी दिली होती. कुठेही रात्री मध्यरात्री महिलांना जर प्रवास करायचा असेल किंवा एस टी स्टँडवर एखादी महिला उतरली तिला सुरक्षित तिच्या घरी नेऊन सोडायचं असेल तर या संदर्भामध्ये पोलिसांपर्यंत रिपोर्ट जायला पाहिजे होता. म्हणजे तिथून निघाले तर त्या महिलेला तिथे तिच्या घरी सुरक्षित सोडलं ही त्यांनी पोलीस स्टेशनला जवळच्या जाऊन सांगायचं. इतका कडक नियम होता, त्यातला आता काहीच राहिलेलं नाहीये. म्हणजे गृह खात्याने सुद्धा आता या बाबतीमध्ये काळजी करण्याची नितांत गरज आहे. पुणे काय, Pimpri Chinchwad हे शहर, दोन्ही शहरं मिळून जर आपण लोकसंख्या पाहिली तर जवळपास दीड कोटीच्या आसपास लोकसंख्या गेलेली. घरांची संख्या, या शहरामध्ये विद्यार्थिनीची संख्या, रो रोजंदार म्हणजे काम करणाऱ्या महिलांची संख्या, या शहरातली आय टीचं क्षेत्र जर पाहिलं तर रात्री अपरात्री मध्यरात्री महिलांना ये जा करावे लागते, पण त्यांना जीव मुठीत घेऊन यावं लागतं. आपण घरी सुरक्षित पोहोचू याची खात्री सुद्धा नसते. आता कुठेतरी या विषयावरती गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे. तीन तारखेला राज्याचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होते. कदाचित हा विषय सुद्धा विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. याला जबाबदार कोण? याला जबाबदार समाज सुद्धा आहे आणि त्या आपली यंत्रणा सुद्धा त्याला आहे जबाबदार. परिवहन खातं जबाबदार आहे, गृह खातं जबाबदार आहे, तिथले सिक्युरिटीचं कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे होतं तो ठेकेदार जबाबदार आहे, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. पण समाजाने याच्यावरती बोललं पाहिजे. फक्त राजकीय नेते या विषयावरती बोलतात, परंतु बाकी अन्य घटक मूग गिळून गप्प बसतात. त्याच्यामुळे यांच्यावरती कोणाचा वचक राहिलेला नाहीये. गुंड गुन्हेगार अशा प्रकारे जर मोकाट सुटली तर महिलांचं मुलींचं जगणं मुश्किल होईल. यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, यांना ह्या गुन्हेगारांना व्यसन घातली पाहिजे. हा जो कोणी बलात्कारी आहे दत्ता गाडे, त्याला फाशी झाली पाहिजे. ठाण्याला जसा प्रकार घडला होता, ठाण्याला जो प्रकार घडला तुम्हाला सर्वांना आता माहिती आहे सर्वांना, मुख्यमंत्री देव एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यामध्ये तो प्रकार घडला. त्या गुन्हेगाराचा पोलिसांनी गाडीमध्ये एन्काउंटर केला.
संपूर्ण राज्यामध्ये ते प्रकरण गाजलं. आता खरोखर त्या गुन्हेगाराने पोलिसांवर हात उचलला म्हणून त्याला गोळी झाडली की खरं तो एन्काउंटर खरा खोटा हा आता न्यायालयाचा चौकशीचा भाग झालेला आहे. परंतु सर्वसामान्य माणसं त्या बाबतीमध्ये समाधान व्यक्त करतायत. म्हणजे असे जे बलात्कारी असतील त्यांना गुंडांप्रमाणे, नामचीन गुंडांप्रमाणे कठोर कठोर शासन झालं पाहिजे. दिल्लीचे निर्भया कांड ज्यावेळेस घडलं होतं एक पंधरा वर्षापूर्वी, तर त्यावेळेस केंद्र सरकारने याबद्दलचा कायदा केला. त्या कायद्याची अंमलबजावणी होऊन सुद्धा बलात्काराचे प्रकार थांबलेले नाहीत, महिला मुलींवरच्या अत्याचाराचे प्रकार थांबलेले नाहीत. म्हणजे याचा अर्थ कायद्याचा सुद्धा धाक राहिलेला नाही. त्याला आपली यंत्रणा, त्याला आपलं गृह खातं, गृह खातं काय, आज देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे, पूर्वी उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याच्यापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीचं पण सरकार होतं. राज्य कोणाचंही असू द्या, प्रश्न त्याचा नाही आहे. परंतु असल्या गुन्हेगारांना जर वचक निर्माण झाला तर यापुढच्या काळात किमान ते घाबरतील, अशा घटना पुन्हा पुन्हा होणार नाही, या विषयावरती पुन्हा पुन्हा बोलायची वेळ येणार नाही, अशा अपेक्षा आपण तरी व्यक्त करूया. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, ते या विषयावरती तातडीने कारवाई करतीलच. परंतु यापुढच्या काळात मुंबई काय, पुणे काय, पिंपरी काय, इथे असे प्रकार बिलकुल घडू नये. मागे एक रिपोर्ट आला होता, त्याच्यामध्ये जो क्राईम रिपोर्ट दरवर्षी येत असतो, पुण्यामध्ये अवघ्या सात महिन्यामध्ये दोनशे पासष्ट बलात्काराच्या घटना घडल्या आणि पाचशे चाळीस जवळपास विनयभंगाच्या घटना घडल्या होत्या. आणि ह्याचं प्रमाण मागं पाहिलं तर हे दरवर्षी किमान दहा वीस टक्क्यांनी वाढतंय. म्हणजे विचार करा, कायद्याचा धाक राहिला आहे का? नाही आहे. त्याला जबाबदार पोलीस सुद्धा आहेत, त्याला जबाबदार आपली न्याय यंत्रणा सुद्धा आहे. बलात्काराच्या घटनेमधील आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन वर्षभरात त्याचा निकाल लावला पाहिजे. आपल्याकडे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष त्या केसेस चालतात आणि त्या आरोपीला म्हणजे थोडक्यात उशिरा मिळालेला न्याय हा न्याय नसतो, हे आपल्याला माहिती आहे. आता दिल्लीच्या प्रकरणामध्ये, दिल्लीच्या दंगली प्रकरणामध्ये एक्केचाळीस वर्षानंतर सज्जन कुमार यांना जन्मठेपेची शिक्षा, एक्केचाळीस वर्षानंतर. आपली न्याय यंत्रणा कशा पद्धतीने काम करतं त्याचा हा एक नमुना आहे. म्हणजे अशा किमान बलात्काराच्या प्रकरणामध्ये वर्षभरात न्याय झालाच पाहिजे आणि जी कोणी पीडित मुलगी महिला असेल त्यांच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला पाहिजे. समाजाने सुद्धा ह्या गोष्टीची फार गंभीर दखल घेण्याची नितांत गरज आहे. हा आता स्वारगेटचा विषय आहे. आज स्वारगेटला विषय घडला होता तो पिंपरी चिंचवडमध्ये घडू शकतो. तुम्ही रेल्वे स्थानकांवर जर पाहिलं रात्रीच्या वेळेस, तर रात्रीच्या ज्या रेल्वे लोकल असतात, अगदी लोणावळा पुणे रेल्वे लोकल घ्या किंवा तळेगाव लोकल घ्या, याच्यामध्ये सुद्धा कधी कधी म्हणजे मुलींनी बसावं की नाही अशी परिस्थिती असते. तर टपोरी मुलांचं प्रमाण फार जास्त असतं त्याच्यामध्ये. रात्रीच्या वेळी कुठल्याही कामाशिवाय फिरणारे असे जे जे कोणी टपोरी असतील ना, त्यांचा पोलिसांनी बंदोबस्त करायला. नाकाबंदीमध्ये तुम्हाला कालच भोसरीमध्ये एक बांगलादेशी सापडला. अशा प्रकारचे जर लोक तुम्ही प्रत्येक वेळेस आठवड्यातून एकदा तरी नाकाबंदी केली तर अशा प्रकारे हे जे मोकाट सुटलेले गुंड आहेत ना, त्यांचा बंदोबस्त होऊ शकतो. किमान ह्या घटनांवरती पूर्ण नियंत्रण येऊ शकतं. या पुढच्या काळामध्ये ह्या घटना होणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त करूया. तूर्त इतपतच आहे, पण ह्या प्रकरणामध्ये जे काही डेव्हलपमेंट असेल या प्रकरणामध्ये चर्चासुद्धा आम्ही करणार आहोत. तज्ज्ञ वकील, सामाजिक कार्यकर्ते यांना घेऊन ह्या घटना पुन्हा पुन्हा घडू नयेत यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे, म्हणजे शाळा महाविद्यालयांमधून सुद्धा काय सुरक्षा घेतली पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे. सी सी कॅमेरे लावले म्हणजे संपला असा प्रकार नसतो तो. त्याच्यामध्ये पालकांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे. ओव्हरऑल संपूर्ण या शहरामध्ये दीड एक कोटीमध्ये किमान आज नाही म्हटलं तर साठ सत्तर लाख महिला मुली आहेत. त्यांच्या सुरक्षेचा हा प्रश्न याच्यापुरता आहे. महाराष्ट्रातलं तर आपण चौदा कोटी लोकसंख्येमध्ये किमान पन्नास टक्के महिला आहेत, म्हणजे विचार करा सात कोटी महिला आहेत. यांच्या सिक्युरिटीचा प्रश्न आहे. निर्भय अगदी रात्रीच्या वेळी कुठेही आता बिनधास्तपणे फिरता येतील फिरता येईल अशा प्रकारचं वातावरण, एक मोकळं वातावरण आपल्या ह्या दोन्ही शहरांमध्ये असलं पाहिजे, असं वातावरण निर्माण झालं पाहिजे. त्यासाठी तुमची सुद्धा जबाबदारी आहे, तुम्ही सुद्धा ह्या विषयावर बोललं पाहिजे. स्वारगेटचं हे जे प्रकरण आहे हे अत्यंत गांभीर्याने घ्या. तूर्त इथेच थांबूया. धन्यवाद.